वसा जनसेवेचा, विकास सिंधुदुर्गवासियांचा. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे विकास पुरुष, महाराष्ट्राचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेशजी नारायणराव राणेसाहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक: सौ निशा विद्याधर नकाशे, सरपंच, श्री गणेश देवजी पाताडे, उपसरपंच, श्री गजानन कोलते, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य श्री विजय बाळकृष्ण राणे, सौ आरोही अनिकेत जाधव, श्रीमती सुलोचना आत्माराम कोकाटे, श्री सहदेव सदानंद खाडिये, श्री प्रणय शांताराम जोशी, श्री मिलिंद पांडुरंग पाताडे, सौ जान्हवी नितीन बंड, श्रीमती जयवंती जयवंत जमदाडे, सौ श्वेता शंकर चव्हाण, सौ श्रद्धा शरद शेलार, श्री अभिजित कृष्णा धुमाळ आणि सर्व कर्मचारी वृंद, ग्रामपंचायत कासार्डे, तालुका कणकवली.